हे दादर वेस्ट आहे. दादर वेस्टला उतरल्यावर समोरच मारुती मंदिर प्रसिद्ध आहे. गोल मारुती मंदिरच्या समोरच हे एन अमरचंद सुपारीवाला दुकान आहे आणि ह्या दुकानाच्या समोरच एक्झॅक्ट ह्या मुलाचे हे स्टॉल आहे आणि या स्टॉलमध्ये खूप छान छान लहान मोठे सर्व तऱ्हेचे टॉप्स मिळतात, कुर्ती मिळते.
हाय गाईस, माझ्या एस के मल्टी चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत दादर वेस्टला आणि आता या दादांकडे आपण बघूया एक एक मस्तपैकी कुर्ती टॉप आहेत आणि ते पण टू हंड्रेडपासून यांच्याकडे स्टार्टिंग प्राईस आहे. चला आता बघूया. सो दादा, तुमच्याकडे कोणते टॉप्स मिळतात?
आमच्याकडे शॉर्ट टॉप, लॉंग टॉप सर्व टॉप भेटतात. आमच्याकडे शॉर्ट टॉप दोनशे रुपयाच्या रेंजमध्ये चालू आहे, फक्त दोनशे रुपये, टू हंड्रेड.
टू हंड्रेडमध्ये शॉर्ट टॉप्स.
आणि कलर कापडची गॅरंटी आहे.
आणि size?
Variety M to X L, दोनशे रुपये शॉर्ट टॉप. आणि व्हरायटी याच्यामध्ये तुम्हाला भरपूर भेटणार.
Short top.
सर्व पॅटर्नमध्ये व्हरायटी, कलर, डिझाईन सर्व भेटणार. हे नवीन आता आलं आहे बॅकलेसमध्ये,
ओके, म्हणजे नॉट बांधायची.
shoulder with backless, two in one आहे,
okay. अच्छा, टू इन वन आहे, पाठीमागे पण नॉट आहे. ओके.
ॲडजस्टेबल आहे. याच्यामध्ये पण कलर पाहिजे तुम्हाला, भरपूर व्हरायटी, भरपूर कलर, डिझाईन, सर्व पॅटर्नमध्ये कलर डिझाईन बघायला भेटणार. आणि वेगवेगळे कलर, पॅटर्न, डिझाईन भरपूर आहे.
बरेच कलर आहेत म्हणजे त्या पॅटर्न मध्ये. हे लेटेस्ट पॅटर्न आहे.
हे आता लेटेस्ट पॅटर्न आहे, आता खूप ट्रेंडिंगमध्ये चालू आहे.
ओके.
आणि अशाचमध्ये एक दुसरा पॅटर्न आहे, हे बघा, हे हे सिवलेसमध्ये आलं आहे. याच्यामध्ये पाहिजे तर अशामध्ये पण येणार.
अच्छा, म्हणजे कॉलर नेक वाला आहे आणि बेल्ट पण आहे ह्याला.
आणि हे राऊंडवाला आहे. याच्यामध्ये कलर तुम्हाला डिझाईन, वेगवेगळे पॅटर्न सर्वांमध्ये बघायला भेटणार.
अच्छा,
असे लखनवी पाहिजे असे लखनवीमध्ये बघायला भेटणार.
लखनवी पण आहेत. ह्याची प्राइस दोनशे रुपये.
दोनशे रुपये फक्त, एम टू एक्सेल पर्यंत दोनशे रुपये.
ओके.
आणि असे वी नेकमध्ये पाहिजे तर असं वी नेकमध्ये बघायला भेटणार. हे वी नेकमध्ये, याच्यामध्ये पण तुम्हाला कलर, डिझाईन, पॅटर्न भरपूर आहे.
वाव, मस्त आहे.
सर्वांमध्येच कलर बघायला भेटणार,
हा,
भरपूर कलर आहे. सर्व पॅटर्नमध्ये तुम्हाला कलर, डिझाईन, व्हरायटी भरपूर बघायला भेटणार. हे सर्व डिझाईनमध्ये पॅटर्न आहे.
ओके.
आणि लॉंग पाहिजे तसेच लॉंग पण आहे आपल्याकडे.
लॉंग पण टॉप्स तुम्ही ठेवता?
लॉंग पण टॉप्स आहे, लॉंग पण पाहिजे लॉंग पण आहे. हे एक्सेलची साईज आहे, अडीचशे रुपये लॉंगमध्ये.
एक्सेल आहे.
आणि कलर, कापड, प्रिंटची गॅरंटी, पूर्ण हँडवर्क आहे.
ह्याची प्राइस?
अडीचशे रुपये, दोनशे पन्नास.
अच्छा, ह्याच्यामध्ये साईज काय असेल?
याच्यामध्ये डिझाईन पाहिजे अशी design, X L and double X L.
Okay,
ही एक्सेलची साईज आहे.
एक्सेलची साईज आहे. मस्त आहे, बहुत अच्छा आहे.
सर्वांमध्ये तुम्हाला कलर बघायला भेटणार,
कलर पण आहेत, व्हरायटीज बरेच आहेत,
कलर आहे. असे पॅटर्न पाहिजे असे पॅटर्न्स आहे.
पॅटर्न्स पण बरेच आहेत तुमच्याकडे.
आणि क्लॉथ एकदम कॉटनमध्ये आहे. फॅब्रिक बघा हात लावून, एकदम प्युअर कॉटन आहे.
प्युअर कॉटन आहे, मस्त आहे.
कलर अँड प्रिंटची त्याची गॅरंटी आहे.
हो,
हे बघा, असं सिम्पलमध्ये पाहिजे, प्लेनमध्ये प्लेनमध्ये येणार.
प्लेन मध्ये आहे. ओके.
हे बघा, अशामध्ये पाहिजे अशामध्ये येणार.
सर्वांमध्ये कॉलर नेक पाहिजे, असे कॉलर नेकमध्ये पण आहे. असे कॉलर नेक पाहिजे, कॉलर नेक. हे प्रिंटेडमध्ये येणार तुम्हाला का,
बॅक अँड फ्रंट दोन्ही प्रिंटेड आहेत.
पूर्ण प्रिंटेड.
ओके.
आणि अशामध्ये पाहिजे बघा, ह्या अशामध्ये, याच्यामध्ये शॉर्ट पण बघायला भेटणार, याच्यामध्ये लॉंग पण बघायला भेटणार.
अच्छा.
त्यामुळे लॉंग पाहिजे लॉंग पण आहे, शॉर्ट पाहिजे शॉर्ट पण आहे. हे बघा, तसेच मध्ये लॉंगमध्ये पण सर्व पॅटर्नमध्ये ना तुम्हाला कलर डिझाईन व्हरायटी बघायला भेटणार.
ओके.
तशाच मध्ये डबल एक्सेल शॉर्टमध्ये पाहिजे, डबल एक्सेल शॉर्टमध्ये पण आहे.
आणि हे शॉर्टमध्ये पण डबल एक्सेल मिळू शकतात तुमच्याकडे.
याच्यामध्ये पण कलर डिझाईन भरपूर व्हरायटी आहे. हे पण फक्त अडीचशे रुपये शॉर्ट डबल एक्सेल.
अच्छा.
आणि तसे जर डबल एक्सेल लॉंग पाहिजे तर बघा, डबल एक्सेल लॉंग पण आहे. साईज बघा,
हो, मोठी आहे साईज.
एकदम स्टँडर्ड साईज आहे, कट साईज नाही, बॉडीची साईज आहे. डिझाईन कलर सर्वांमध्ये तुम्हाला बघायला भेटणार ना.
येल्लो कलर, वाव, बरं आहे. आता लग्न सराई तर आहेच, त्यामध्ये हळदीला खूप ट्रेंडिंग आहे हे.
हल्दीमध्ये आता खूप ट्रेंडिंग आहे. त्याच्यामध्ये पाहिजे आणि कुठलाही पॅटर्न तुम्हाला बल्कमध्ये पाहिजे ते पण आपण बनवून देतो.
अच्छा.
एकाच कलरचा एकच डिझाईनचा ते पण बनवून. आणि तसेच मध्ये आपल्या दुकानामध्ये फक्त अशा ट्रेंडिंग चालू आहे. हा एक पैठणी काटमध्ये आणि अशामध्ये खणवाल्यामध्ये
पैठणी काठामध्ये पण ड्रेस आहे.
हे फक्त आपल्या दुकानामध्ये बघायला भेटणार पूर्ण मार्केटमध्ये.
वाव, हा कुर्ता आहे ना?
कुर्ता आहे, हे खण काट आहे आणि हे पैठणी काट आहे.
वाव.
आणि ह्याच्यामध्ये पण भरपूर कलर बघायला भेटणार आणि ह्याच्यामध्ये पण पाहिजे तर कलर बघायला भेटणार.
अच्छा. ओके, याची प्राइस अडीचशे रुपयाला आहे.
हे तुम्हाला अडीचशे रुपयाला आहे. हां, डबल एक्सेल पर्यंत अडीचशे रुपये लॉंग शॉर्ट. आणि ही साईज घेतली तर छोटी वाली एम टू एक्सेल शॉर्टमध्ये दोनशे रुपये.
अच्छा.
आणि मोठी साईज पाहिजे तर मोठी साईज पण आहे आपल्याकडे त्याच्यामध्ये ट्रिपल एक्सेल फाय एक्सेल पर्यंत. हे बघा, मोठ्या साईजमध्ये पाहिजे, ह्याच्यामध्ये पण भरपूर कलर आहे. दुसऱ्या मॉडेलमध्ये पाहिजे दुसऱ्या मॉडेलमध्ये पण आहे. या मॉडेलमध्ये एक दाखवतो तुम्हाला. बघा, पन्नासची साईज आहे.
हो, मोठी आहे, मस्तच आहे, सुंदर आहे, खूप मोठी आहे साईज.
साईज बघा केवढी मोठी साईज पण, आणि याला काट पण आहे हाताला विथ बॉर्डर आणि क्लॉथ पण हात लावून बघा.
हो, छान आहे. या पॅटर्नला काय म्हणतात?
हा हे पैठणी काटवाले.
अच्छा.
आणि ह्याच्यामध्ये तुम्ही बघितलं ते हे खणामध्ये येणार.
हे तुम्ही बघताच आहात, हे खणामध्ये आहे आणि हे युनिक पॅटर्न आहे ह्यांच्या इकडे. आणि ह्याच्यामध्ये एक्सेल पासून ते डबल एक्सेल पर्यंत तुम्हाला भेटू शकतं आणि टू फिफ्टी प्राइस आहे. सो तुम्ही हे बघितलंच आहात, हे फक्त टू फिफ्टीला आहे आणि ह्याच्यामध्ये थ्री एक्सेल सुद्धा तुम्हाला भेटू शकते, पण थोडं त्याची प्राइस वाढेल. खणामध्ये पॅटर्न आहे आणि हा शिवलेस आहे. तुम्हाला शिवलेस हवं तर शिवलेस ठेवू शकता किंवा ह्याच्या आतमध्ये तुम्हाला हात सुद्धा अटॅच देणार आणि ते हात सुद्धा तुम्ही लावून घेऊ शकता.
ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये कलर पाहिजे तर भरपूर कलर आहे. सर्वेमध्ये कलर डिझाईन वेगवेगळे पॅटर्न बघायला भेटणार. हे पैठणी काय हे खणवाले पूर्ण, ह्याच्यामध्ये कलर भरपूर आहे. तसेच सिवलेसमध्ये पाहिजे तर सिवलेसमध्ये पण भरपूर कलर आहे. दर आठवड्यामध्ये त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर येत राहतात. हे बघा, हे असे हातवाले येणार, पूर्ण हँड्सवाले येणार आणि हे
अच्छा, हे हातवाले पण आहे आणि हाफवाले पण आहे.
हातवाले पण आहे आणि सिवलेसमध्ये पण आहे. त्याच्यामध्ये आणि साईज सर्व भेटणार, एम टू फिफ्टीपर्यंत साईज भेटणार.
मगाशी तुम्ही खणाचा कुर्ता लॉंग आणि शॉर्ट बघितलात. आता हा पैठणी काठापदराचा कुर्ता आहे आणि हा शॉर्ट मध्ये पण आहे, लॉंग मध्ये पण आहे आणि शॉर्ट मध्ये पण आहे. तो हे, अ, हे प्लेन मध्ये लॉंग पण आहेत कुर्तीज. तुम्ही बघताय हे पैठणी काठाचे आहेत.
अशा प्लेनमध्ये असे भरपूर कलर आहे. तुम्हाला एका पॅटर्नमध्ये कमीत कमी वीस ते पंचवीस कलर बघायला भेटणार. याच्यामध्ये तुम्हाला खूप कलर बघायला भेटणार आणि एकाच कलरचा बनवून घ्यायला पाहिजे तर एकाच कलरचा बनवून पण भेटणार तुम्हाला. लॉंगमध्ये कलर बघा, वी नेकमध्ये
वी नेक मध्ये पॅटर्न आहे. ह्याचे अ, तुमच्याकडे प्राइस काय आहे?
हे लॉंगवाले अडीचशे रुपये.
अच्छा,
याच्यामध्ये भरपूर कलर आहे, सर्व पॅटर्नमध्ये कलर भरपूर भेटणार.
ओके, मस्त आहे.
व्हिडिओ मोठी होणार म्हणून एक थोडंसं सॅम्पल दाखवतोय.
हा,
याच्यामध्ये कलर डिझाईन भरपूर येणार आणि सर्व पॅटर्नमध्ये मॉडेलमध्ये कलर आणि खूप डिझाईन आहे. अशाच मध्ये एक युनिक पॅटर्न आहे असा जॅकेटवाला, याच्यामध्ये कलर वाला भेटणार.
ओके.
ह्याचा काय प्राइस आहे?
अडीचशे रुपये. तशाच मध्ये अशी
अडीचशे रुपये ह्याची प्राइस आहे. आणि ह्याच्यामध्ये साईज काय म्हणालात?
X L to double X L.
X L to double X L. So तुम्ही बघताच आहात, हा एक पॅटर्न आहे त्यांच्याकडे मस्तपैकी. हे जॅकेट पॅटर्न आहे, मस्त याला लटकन पण आहे. आणि या हा एक्सेल डबल एक्सेल आहे टू फिफ्टी मध्ये. ह्याच्यामध्ये कलर सुद्धा आहेत. हे बघा, हा एक कलर आहे आणि हा एक कलर आहे.
तशाच मध्ये अशी मोठी साईज पाहिजे, मोठी साईज आहे, ही पन्नासची साईज आहे, फिफ्टी साईज. याच्यामध्ये पण कलर डिझाईन आणि बहुत खूप सारे पॅटर्न बघायला भेटणार. त्याच्यामध्ये आपल्याकडे ट्रिपल एक्सेलची साईज पण आहे. ही पन्नासची साईज आहे, ट्रिपल एक्सेल पूर्ण वर्क देणार आणि साईज एकदम स्टँडर्ड आहे. ही साडेतीनशेला आहे. याच्यामध्ये छोटी साईज पाहिजे तर एक्सेल डबल एक्सेल पण आहे, ते फक्त अडीचशे रुपयाला आहे.
ओके,
आणि मोठी साईज घेतली तर पन्नासची साईज ते साडेतीनशेला आहे. बघा ही साईज एवढी मोठी मोठी साईज घेतली, हे सर्व साईज घेतली पन्नास.
हे पटोला टाईप वाटतंय ना?
आणि कापड एकदम कॉटन आहे.
कपडा चांगला आहे, मस्त आहे कपडा. आणि ह्याच्यात लहान साईज अडीचशे रुपये.
हां, फॅब्रिक बघा, याच्यामध्ये लहान साईज घेतली, लहान पण आहे, अडीचशे रुपये लहान साईज आहे. बघा ही लहान साईज घेतली तर अशामध्ये ही लहान साईज आहे,
अडीचशे रुपये. हा हा, ओके, वाव, मस्त.
बरे.
ही अडीचशे रुपयाला आहे. याच्यामध्ये एक्सेल डबल एक्सेल दोन्ही अडीचशे रुपयाला आहे. आणि याच्यामध्ये कलर डिझाईन भरपूर आहे.
अच्छा, ह्याच्यात पण कलर आहेत का?
सर्व पॅटर्नमध्ये तुम्हाला कलर डिझाईन काही बघायला भेटणार. हे बघा याची साईज बघा, एकदम स्टँडर्ड साईज आहे, फिफ्टी साईज.
हो हो,
आणि क्लॉथ बघा,
कपडा चांगला आहे.
कपडा चांगला आहे, मस्त आहे, प्युअर कॉटन आहे.
फॅब्रिक प्युअर कॉटन आहे आणि विथ कलर कापडची गॅरंटी याची.
हो, तर संक्रांत येतेच आहे, तर ब्लॅक कलर मध्ये पण यांच्याकडे कुर्तीज आहेत, तुम्ही बघताच आहात. काय काढतोय का?
आणि हा एक कलर पण आहे. त्याला काय म्हणतात या काठात?
हे पैठणी काठवाले.
पैठणी काठ आहे. अं, हा कोणता पॅटर्न आहे?
हा स्विस कॉटनमध्ये. याच्यामध्ये कलर पाहिजे दोन कलर येणार, असे कलर येणार. कापड एकदम स्विस कॉटन आहे, थंडीमध्ये घालायला आता चांगला कापड आहे.
कलर पण येतील का ह्यात?
याच्यामध्ये कलर पण भेटणार आणि सायझेस पण भेटणार. एक्सेल, डबल एक्सेल दोन्ही साईज आहे याच्यामध्ये.
कोणता पॅटर्न आहे दादा?
हा कॉलर नेक आहे.
हा.
आपण कापड एकदम सॉफ्टमध्ये, सॉफ्ट कॉटनमध्ये येणार.
आणि बेडशीट पॅटर्न.
याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर कलर बघायला भेटणार आहे. याच्यामध्ये पण भरपूर कलर आहे.
अच्छा, कलर पण मिळेल.
कलर पण ऑप्शन भरपूर आहे.
हा पण टॉप किती मस्त दिसतोय शॉर्ट मध्ये आणि येल्लो कलर आहे. दादा, तुमचा टायमिंग आणि ऍड्रेस सांगता?
आमचा टायमिंग आहे दुपारी बारा ते रात्री नऊ वाजेपर्यंत आणि आमचा ॲड्रेस आहे दादर वेस्टला, दादर वेस्टला near Visa hotel, N C Kelkar road, near Visa hotel, Dadar west. आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे eight four five four nine eight nine seven three zero.
अच्छा, म्हणजे मंडेला क्लोज असतं, बाकीचे सर्व दिवस चालू असतं. तो अशा प्रकारे मी हा व्लॉग इथेच समाप्त करत आहे. तुम्ही माझ्या एस के मल्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.